नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. एकनाथ शिंदे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये मागच्या काही महिन्यांपासून सातत्यानं आमनासामना होतोय, संघर्ष होतो आहे, फार काही पटत नाही असं बोललं जात असतानाच तिथं एकनाथ शिंदे सरकारच्या काळामध्ये घेतल्या गेलेल्या एकेका निर्णयावर देवेंद्र फडणवीस सरकारकडनं एकतर रोकथाम लावली जाते आहे, त्यांना तात्पुरती किंवा कायमस्वरूपी स्थगिती दिली जाते आहे, घेतल्या गेलेल्या निर्णयांच्या संदर्भामध्ये चौकशीच्या संदर्भातली पावलं उचलली जात आहेत, यासारख्या इतर गोष्टी घडत असतानाच आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा समोर आलेला आहे. विशेष म्हणजे पुन्हा एकदा कृषी खात्याशी संबंधित असल्याचं, कृषी खात्याशी संबंधित निर्णयाच्या बद्दल घेतला गेलेला हा निर्णय आहे, म्हणून सुद्धा हा निर्णय अत्यंत नाजूक आणि महत्त्वाचा असल्याचं म्हटलं जात आहे. एकनाथ शिंदे सरकारच्या काळामध्ये पणन मंत्री असलेल्या अब्दुल सत्तार यांच्याकडनं एम एस पी साठी म्हणजे जे शे कृषी उत्पादन खरेदी आहे त्याच्यासाठी नेमल्या गेलेल्या नोडल एजन्सी संदर्भामध्ये आक्षेप घेण्यात आलेला आहे आणि त्या काळात या ज्या नोडल एजन्सी नेमण्याच्या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे त्यांना स्थगिती देण्याच्या संदर्भात पावलं उचलण्यात आलेली आहेत आता फडणवीस सरकारच्या काळामध्ये. आणि असा आरोप करण्यात आलेला आहे ते म्हणजे की नाफेडमध्ये नेमणुका झालेल्या या ज्या नोडल एजन्सी आहेत, ज्या कृषी उत्पादन खरेदीसाठी नेमण्यात आलेल्या आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीनं कृषी उत्पादन खरेदीच्या संदर्भातला अनुभव नसताना नेमणूक झालेली आहे आणि विशेष म्हणजे राजकीय पाठिंबा किंवा राजकीय वरदहस्त असल्यामुळेच या नोडल एजन्सीची नेमणूक झालेली आहे असा आरोप किंवा असा संशय व्यक्त करत जो निर्णय त्या काळात घेतला गेलेला होता त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. या सगळ्याच्या संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत ऋत्विककडनं. ऋत्विक, पुन्हा एक धक्का एकनाथ शिंदे सरकारच्या काळातल्या निर्णयाला देवेंद्र फडणवीस सरकारनं दिलेला आहे. ऋत्विक.
नाही, अर्थात म्हणजे एकतर दोन गोष्टी यामध्ये हर्षदा आपल्याला बघता येतील. जेव्हापासनं फडणवीस यांच्या नेतृत्वात हे सरकार कार्यरत झालेलं आहे त्याच्यानंतर मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी यापूर्वीच्या काळात म्हणजे अगदी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तेव्हाच्या किंवा त्या त्याहून आधी म्हणजे ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हाचे आहे, अशा अनेक निर्णयासंदर्भात या ठिकाणी आढावा घेतला जातोय, फेरआढावा घेतला जातोय आणि यामध्ये जर काही इरेग्युलॅरिटी जर आढळून येत असतील किंवा अशा काही गोष्टी ज्याच्यामुळे सरकारी तिजोरीवरती ताण येत असेल किंवा भविष्यात सरकार जर यामुळे अडचणीत येणार असेल तर अशा प्रत्येक बाबींवरती अतिशय बारकाईने विचार करून त्या ठिकाणी त्यात काय सुधारणा करायला हवी, काय करेक्शन्स, कोर्स करेक्शन्स करायला हवेत या संदर्भातले निर्णय अगदी झपाट्याने सरकार घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि याच शृंखलामध्ये मला वाटतं आणखीन एका अशा निर्णयाची भर पडलेली आहे ती कालच काल परवाच प्रकाशित झालेला एक गव्हर्नमेंट रेझोल्युशन आहे त्याच्या अनुषंगाने पणन विभागाचं हे गव्हर्नमेंट रेझोल्युशन आहे आणि ह्या पणन विभागाच्या जी आर मध्ये आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी नमूद केलेल्या गोष्टी आहेत. अर्थात ब्लॅक अँड व्हाईट आहेत. हे काही सूत्रांची माहिती किंवा आयक्यू माहितीच्या आधारावरती किंवा शक्यतांवरती आधारित नाहीये, तर हा धडधडीत जी आर आहे आणि या जी आर मधून हे स्पष्ट होतंय की पणन विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काही अग्रिकल्चरल प्रोड्यूस आहेत ते विकत घेण्यासाठी, ते प्रॉक्युरमेंट त्याचं करण्यासाठी जी काही कार्यपद्धती आहे या कार्यपद्धतीमध्ये नाफेडकडे काही नोडल एजन्सीज ज्या आहेत ह्या लिस्ट केल्या जातात. आता नाफेड ही केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. ही फेडरेशन ऑफ इंडिया ज्याला आपण म्हणतो नॅशनल अग्रिकल्चरल कॉपरेटिव्ह प्रोड्यूस जे आहेत त्याची फेडरेशन ऑफ इंडियाच्या अंतर्गत असलेली ही जी संस्था आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून एकूण आतापर्यंत मागच्या सरकार मध्ये जर पाहायला गेलं तर ते जवळपास आठ एजन्सीज, नोडल एजन्सीज यामध्ये काम करत होत्या. त्याला सरकार मान्यता होती, त्या रजिस्टर्ड होत्या, त्यांना यापूर्वीचा पूर्वानुभव होता की कशा पद्धतीने अग्रिकल्चरल प्रोड्यूस जो आहे हा प्रॉक्युअर केला जातो. त्या क्षेत्रामध्ये त्यांनी गेले अनेक वर्ष काम केलेलं होतं आणि या सगळ्या आधारावरती त्यांची क्रेडिबिलिटी चेक करून ह्या नोडल एजन्सीज आतापर्यंत कार्यरत होत्या. परंतु मागच्या अडीच वर्षांमध्ये ज्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि अर्थात पणन खातं जे आहे हे त्या काळच्या कृषी मंत्र्यांकडे म्हणजेच अब्दुल सत्तार जे पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षातले आमदार होते, त्या अब्दुल सत्तारांच्या अंतर्गत पणन खाते येत होतं आणि या पणन खात्याकडनं अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत ज्या आक्षेपार्ह म्हणून त्या ठिकाणी निदर्शनास येत आहेत. आता आठ एजन्सीज वरून जवळपास चव्वेचाळीस अशा नोडल एजन्सीजचे प्रस्ताव जे आहेत हे पणन विभागाकडनं नाफेडला पाठवण्यात आले. त्याला मंजुरी देण्यासंदर्भात सरकारनं या यासाठी पाठपुरावा केलेला आहे. ज्या अधिक संख्या जी आपल्याला पाहायला मिळते या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला ज्या एजन्सीज आढळत आहेत या एजन्सीज याचा कुठलाही पूर्वानुभव नसल्याचं निदर्शनास येते. त्यांनी कशा पद्धतीनं या सगळ्या नाफेडमध्ये अर्ज केला, त्यांनी कशा पद्धतीनं दावा केला की ते नोडल एजन्सी म्हणून काम करतात, याचा कुठलाही आधार या ठिकाणी सापडत नाही आणि अनेक गैरप्रकार या नोडल एजन्सीच्या माध्यमातून घडलेले आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः आरोप असेही केले जात आहेत की ही ज्या या ज्या एजन्सीज आहेत या एजन्सीजने नाफेड करून हे काम करण्यासाठी, अग्रिकल्चरल प्रोड्यूस प्रॉक्युअर करण्यासाठी पैशांची सुद्धा मागणी केलेली आहे. हे अतिशय गंभीर आहे आणि जर अशा पद्धतीनं जर गोष्टी समोर येत असतील तर तात्काळ ह्या एजन्सीज कुठल्या आधारावरती त्यांची नेमणूक झाली, त्या कोणाच्या आहेत, कोणाच्या सांगण्यावरून किंवा राजकीय हस्तक्षेपामधून त्या ठिकाणी त्यांना समावेश करण्यात आलेला आहे का, या सगळ्या गोष्टींची गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्या मुळाशी जाता येईल. आणि यासाठीच आता एक नवीन समिती, एक सहा सदस्यीय समिती managing director of Maharashtra state cooperative च्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेली आहे. आणि या समितीतून या ठिकाणी आपल्याला आता पाहायला मिळणार आहे की कशा पद्धतीने या सगळ्या नोडल एजन्सीज अपॉइंट करण्यात आल्या. अर्थात आता पणन खातं हे जयकुमार रावल पाहतायत, जे भाजपचे आहेत, आणि त्यांच्या अंतर्गत आता ही कमिटी जी आहे ही कशा पद्धतीनं काम करून नेमका यामध्ये काय गैरप्रकार घडलेला आहे हे आपल्याला येत्या काळात निदर्शनास येईल किंवा उघडकीस येईल.
जसं तू म्हणतो आहेस त्याप्रमाणे याच्यामधल्या ज्या नोडल एजन्सी आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा आक्षेप घेण्यात आलेला आहे. पण ऋत्विक, अशा पद्धतीनं एक महत्त्वाचा निर्णय जो आहे त्याला स्थगिती देण्याचा साठीचं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. ही बाब सर्वात सुरुवातीला कशी समोर आली किंवा कशा पद्धतीनं याच्यावर कारवाई झाली, आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ज्या समितीच्या बद्दल आत्ता जी समिती नेमण्यात आलेली आहे नवीन धोरण ठरवण्यासाठी, त्यात नेमकं कोण कोण आहे? ऋत्विक.
अर्थात सहा सदस्यीय समिती आहे, याच्यामध्ये काही सदस्य आहेत, पणन विभागातले वरिष्ठ अधिकारी आहेत आणि सेक्रेटरी लेवलचे सगळे ब्युरोक्रॅट्स आहेत. आता यांच्या अंतर्गत एकूणच आतापर्यंत नाफेडकडे कशा पद्धतीनं प्रस्ताव जातात, एजन्सीज नेमणुकीसाठी काय काय निकष आहेत, एजन्सीजची एकूणच बॅकग्राऊंड तपासण्याचे काय निकष आहेत, नेमके काय धोरण आहेत, आणि एकदा का नेमणूक झाली ह्या नोडल एजन्सीजची की जी काही प्रॉक्युरमेंटची सगळी प्रोसिजर आहे यामध्ये कुठे कुठे लूपहोल्स आहेत आणि कशा पद्धतीनं हे लूपहोल्स टॅप करून जो भ्रष्टाचार किंवा जो कथित गैरव्यवहार या सगळ्यामध्ये मागच्या दोन अडीच वर्षात घडलेला आहे तो शोधून काढण्याचा प्रयत्न ही समिती करणार आहे.
हम्म हम्म हम्म
आता या सहा सदस्यीय समितीमध्ये अर्थात managing director of Maharashtra state cooperative विभागाचे अधिकारी जरी असले तरी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा यावरती मॉनिटरिंग असणार आहे, नजर असणार आहे. कारण शेतीशी निगडीत असं हे सगळं काम आहे, शेतकऱ्यांशी निगडीत हे असं काम आहे आणि यामध्ये जर गैरप्रकार घडत असेल तर फक्त ती शेतकऱ्यांशीच प्रताडणा नाही तर सरकारच्या तिजोरीवरती सुद्धा मोठा डल्ला मारला गेला आहे का, आणि यामधून कुठेतरी मोठ्या प्रमाणात सरकारला याचा नुकसान झालेला आहे का, ते किती क्वांटम मध्ये नुकसान झालेलं आहे, या सगळ्याची चौकशी मला वाटतं येत्या काळात आपल्याला होताना पाहायला मिळेल.
हम्म. जसं ऋत्विकनं सांगितलं त्याप्रमाणे ह्या ज्या नोडल एजन्सी आहेत त्यांना खरेदीच्या संदर्भामध्ये म्हणजे कृषी उत्पादन खरेदीच्या संदर्भामध्ये कुठलाही अनुभव नसताना त्यांची नेमणूक झालेली आहे. इंडियन एक्सप्रेस या वर्तमानपत्रानं सुद्धा याबद्दलची बातमी दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जयकुमार रावल यांच्याशी बातचीत केल्यानंतर त्यांनी दिलेली जी माहिती आहे त्याच्यानुसार यंदाच्या वर्षी अकरा लाख टन एवढ्या सोयाबीनची खरेदी झालेली आहे आणि या खरेदीच्या मध्ये सुद्धा एक प्रकारे गौड बंगाल झाल्याची माहिती आहे आणि कुठलाही आधार नसताना किंवा कुठल्याही पद्धतीची माहिती नसताना अशा पद्धतीनं केली गेलेली ही खरेदी त्याच्यामुळे सुद्धा आक्षेप घेण्यात येतो आहे. म्हणून सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये चौकशी करण्यात येईल. विशेष म्हणजे ज्या कोणी याच्यामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं सुद्धा जयकुमार रावल यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना सांगितलेलं आहे. पण ऋत्विक, जर आपण पाहिलं तर आता एक नवीन समिती तयार करण्यात आलेली आहे, पण याच्या आधी जी झालेली खरेदी आहे त्या सगळ्या खरेदीच्या संदर्भामध्ये पुनर्विचार म्हणजे आता पुनर्विचार करण्याची वेळ गेलेली आहे, पण कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली जातील का? आणि त्याचबरोबर ज्यांच्या खात्याकडनं अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्या अब्दुल सत्तार हे किती अडचणीत येतील?
सर्वप्रथम तर अब्दुल सत्तार जे मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ज्यांना कृषी खातं दिलेलं होतं, पणन खातं दिलेलं होतं, त्यांना फडणवीस सरकारमध्ये स्थान मिळालेलं नाहीये, त्यांना वगळण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आपण पाहतोय अब्दुल सत्तार यांचं कुठेही वक्तव्य नाही. खरं तर फार आक्रमक स्वभावाचे ते नेते आहेत, काँग्रेसमध्ये सुद्धा असताना आणि अर्थात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे. फार रोखठोक मतं मांडणारे आणि व्यक्त होणारा असं एकूणच त्यांचा स्वभाव आहे. परंतु मंत्रिमंडळातून वगळल्यापासून कुठेही त्यांनी याबाबतची वक्तव्य केलेली नाही आहेत, कुठेही त्यांनी नाराजी व्यक्त केलेली नाहीये. आणि आता पणन खात्यातला हा कथित गैरप्रकार जो समोर येतोय त्यानंतर अब्दुल सत्तार हे आणखीन अडचणीत येतील का असा प्रश्न निश्चित पद्धतीने उपस्थित होतोय. त्यामुळे आता आपल्याला अब्दुल सत्तार काय म्हणतात किंवा त्यांची काय प्रतिक्रिया आहे याचा पाठपुरावा तर करावाच लागेल, परंतु त्याचबरोबर ही जी नवीन समिती स्थापन करण्यात आलेली आहे याची ध्येय आणि उद्दिष्ट ही फार कट त्या जी आर मध्ये दिलेली आहेत. एकतर नव्यानं नोडल एजन्सीज अपॉइंट करण्यासंदर्भात धोरण निश्चित करण्याबाबतचा या समितीच्या कार्यकक्षेत उल्लेख आहे. त्याचबरोबर ह्या नोडल एजन्सीज अपॉइंट करत असताना त्यांची पार्श्वभूमी काय असावी, त्यांचा स्कोप ऑफ वर्क काय असावा, ह्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा यामध्ये उल्लेख केलेला आहे. अर्थात आता या प्रथम दर्शनी जर पाहिलं तर यामध्ये जर कथित गैरव्यवहार झालेला असेल आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जर पैशांची देवाणघेवाण झाल्याचं उघडकीस आलं किंवा मोठा भ्रष्टाचार जर त्या ठिकाणी समोर येत असेल तर निश्चित याची चौकशीची मागणी होऊ शकते किंवा सुओमोटो सरकार या संदर्भात एखादी चौकशी समिती सुद्धा स्थापन करून या संदर्भात चौकशी करू शकते. परंतु सध्या तरी जी समिती स्थापन केलेली आहे ती नोडल एजन्सी अपॉइंटमेंटच्या एकूण निकषाबाबतचा निर्णय घेण्यासंदर्भातली ही समिती आहे. त्यामुळे तूर्तास तरी यामध्ये मोठा गैरव्यवहार झालेला आहे आणि त्याची आता चौकशी करण्याची गरज आहे असं काही दिसत नाहीये, परंतु भविष्यात याची शक्यता हर्षदा नाकारता येत नाही.
हम्म. जसं ऋत्विकनं सांगितलं त्याप्रमाणे की आत्ता सध्या तरी नोडल एजन्सीची जी अपॉइंटमेंट आहे त्याच्याबद्दलची चौकशी होऊ शकेल किंवा त्याच्यावरनं पुढे ज्या गोष्टी कृती करायची आहे त्याच्याबद्दलचे निर्णय घेतले जातील. हा, पण या सगळ्यामध्ये चौकशीमध्ये कशाही पद्धतीनं गैरव्यवहार आढळला तर मग कारवाईच्या संदर्भामधला निर्णय सुद्धा घेतला जाईल. पण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा इथं समोर येतो ते म्हणजे की पणन खातं, म्हणजे मागच्या काही वर्षांपासून जर आपण पाहिलं तर कृषी खात्याशी निगडीत महत्त्वाचे जे निर्णय आहेत त्याच्याबद्दल सावधगिरी बाळगण्याच्यासाठीच्या हालचाली या प्रत्येक सरकारनं केल्या होत्या. अगदी फडणवीस सरकारच्या काळामध्ये आत्ता सुद्धा पुन्हा एकदा कृषी खातं, कृषी विभाग, पणन, सहकार या क्षेत्रांमध्ये अत्यंत बारकाईनं निर्णय घेण्याच्या संदर्भातल्या सूचना या नेत्यांना आणि मंत्र्यांना देण्यात आलेल्या आहेत. असं असताना अशा काळात हा जो भाग आहे तो समोर आलेला आहे किंवा ही जी गोष्ट आहे ती समोर आलेली आहे. किती अडचणीत येऊ शकतं जे म्हणजे खात्याच्या मधले जे अधिकारी आहेत किंवा त्यावेळेस जे निर्णय घेतलेले लोक आहेत, या निर्णय प्रक्रियेत असलेली जी लोक आहेत त्यांच्याकडनं, आणि विशेष म्हणजे एक प्रकारे सरकारच्या दृष्टीनं सुद्धा हा एक त्रासदायक भाग ठरू शकतो का? कारण मागच्या सरकारच्या काळात झालेल्या गोष्टी असल्या तरी सुद्धा करेक्शन करून काही गोष्टी स्वीकारणं हे फडणवीस सरकारच्या काळात सुरू असल्याचं आपण पाहतो आहोत. त्या दृष्टीनं अडचण अडसर किंवा अडथळा या अशा जुन्या निर्णयांचा ठरतो आहे, म्हणून इतक्या लगबगीनं या निर्णयांना रोकथाम लावण्यासाठीच्या हालचाली सुरू आहेत की पुन्हा एकदा फडणवीस आणि शिंदे यांच्यामधला जो संघर्षाची चर्चा होते त्याचाच हा एक भाग आहे. ऋत्विक.
मला वाटतं माध्यम म्हणून आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या संघर्षावरती अर्थात त्याच्या बातम्या होतात, त्या जास्त पाहिल्या जातात म्हणून त्याच्यावरती जास्त फोकस करतो, परंतु त्याच्याही पुढे जाऊन मला वाटतं या मागचा हेतू जो आहे या हेतूबाबत चर्चा करणं किंवा त्यावरती प्रकाश टाकणं जास्त महत्वाचं आहे असं मला वाटतं. कारण ज्या अर्थी जर काही सरकारमध्ये चुकीच्या किंवा गैरप्रकार घडत असतील आणि त्या संदर्भात जर आढावा घेतला जात असेल, रिव्ह्यू घेतला जात असेल, त्याचा फेरविचार केला जात असेल आणि त्या दुरुस्त करण्यासाठी जर काही सरकार पावलं उचलत असेल तर मला वाटतं हे स्वागतार्हच आहे. अर्थात आता पणन खात्यामध्ये नोडल एजन्सी ही कशी नियुक्त करायची या संदर्भातला जो निर्णय आहे हा त्या त्या विभागातल्या अधिकाऱ्यांचा खरं तर दायित्व आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या कार्य गोष्टी आहेत.
हम्म
मुख्यमंत्री म्हणून जरी एक त्यांच्या कॅबिनेट मधल्या मंत्र्यांच्या मंजुरीने जरी या सगळ्या गोष्टी घडत असल्या तरी प्रत्येक गोष्ट ही त्या त्या काळच्या मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास येतेच असं नाही. परंतु असं म्हणून आपण
तर जसं ऋत्विक म्हणतो आहे त्याप्रमाणे हा मुख्यमंत्री आणि उपमुख्य हां
या ठिकाणी या घडलेला गैरप्रकार मान्य करावा लागेल की आता अशा जर काही गोष्टी गैरप्रकार घडत असतील तर निश्चित पद्धतीनं ते कोर्स करेक्शन करणं गरजेचं आहे, त्या उघडकीस येणं गरजेचं आहे आणि त्यामधून सरकारला जे नुकसान होते आणि अर्थात अल्टिमेटली सरकारला नुकसान होतं म्हणजे ते नुकसान जनमानसाचं आहे जे तुझं आणि माझं आहे, कारण आपल्या टॅक्सच्या पैशातनं या सगळ्या गोष्टी होत असतात.
हम्म हम्म
त्यामुळे या गोष्टी उघडकीस येऊन त्याला चाप बसणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं.
हम्म जसं ऋत्विक म्हणतो त्याप्रमाणे फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातला संघर्ष ही गोष्ट पाहण्यापेक्षा इथं सर्वसामान्यांशी निगडीत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कृषी खात्याशी निगडीत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, पणन खात्याशी निगडीत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे.
हर्षदा,
ही गोष्ट लक्षात घेऊन तातडीनं हालचाली करण्यात येत आहेत आणि त्यावर भर देण्यात येतो आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. याही आधी जे निर्णय घेण्यात आले होते त्यात सुद्धा हाच मुद्दा असल्याचं म्हटलं गेलं होतं. अवाजवी खर्च होऊ नये, त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीनं निर्णय घेतला जाऊ नये यासाठी सावध पवित्रा हा देवेंद्र फडणवीस सरकारनं अगदी सुरुवातीपासून घेतल्याचं आपण पाहतो आहोत. धन्यवाद ऋत्विक तू दिलेल्या या माहितीसाठी. तर पणन खात्याच्या अंतर्गत ज्या पद्धतीनं एम एस पी च्या माध्यमातून कृषी उत्पादन खरेदीच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी ज्या नोडल एजन्सीज नेमण्यात आल्या होत्या त्यांच्यावर आक्षेप घेऊन किंवा त्यांच्याबद्दल त्यांच्या नेमणुकीच्या बद्दलचा जो काही प्रश्न आहे, मुद्दा उपस्थित झालेला आहे, त्याच्यावरनं चौकशी लावण्यात आलेली आहे. पण त्यानंतर खरेदी किंवा याच्यामध्ये झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये सुद्धा चौकशी होण्याची शक्यता आहे. जी माहिती इथं इंडियन एक्सप्रेसनं दिलेली आहे त्याच्यानुसार अशा पद्धतीनं एम एस पी च्या माध्यमातून कृषी उत्पादन खरेदीच्या संदर्भामध्ये दोन पर्सेंट एवढं घेऊन मग ती खरेदी करण्यात येत होती असं आढळल्याचं इथं जयकुमार रावल यांनी म्हटलेलं आहे. आणि मगाशी मी उल्लेख केला त्याप्रमाणे या माध्यमातून अकरा लाख टन इतक्या सोयाबीनची खरेदी झालेली आहे. आता सध्या जर आपण पाहिलं तर सोयाबीन आणि कांदा हा अत्य ही दोन पिकं अत्यंत महत्त्वाची आहेत. सोयाबीन आणि कांद्याच्या या खरेदी विक्री याच्या भावावरनच कुठेतरी लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसला होता तत्कालीन सरकारला आणि त्याचा सर्वाधिक फटका हा भाजपला बसल्याचं आपण पाहिलं होतं. आणि दोन हजार एकोणतीसची निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच आत्ताचं महाराष्ट्रामधलं जे सरकार आहे ते कृती करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पण त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे आधीच्या सरकारनं केलेल्या गोष्टींचा जो काही म्हणजे त्रास आहे तो आत्ताच्या सरकारला होऊ नये, त्याच्यामुळे विरोधकांकडनं आत्ताच्या सरकारवर टीका होऊ नये यासाठीची सुद्धा काळजी घेण्यात येते आहे फडणवीस सरकारकडनं, हे आपण पाहतो आहोत. याच्या आधी घेतले गेलेले निर्णय असतील, मग ते एस टीचे जे कॉन्ट्रॅक्टच्या बसेस असतील त्याच्या संदर्भामध्ये स्थगिती देणं असेल, इथं मुंबई महानगरपालिकेमध्ये कंत्राट देण्यात आलं होतं कचऱ्याच्या संदर्भातलं, त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेणं असेल, किंवा मग महामंडळावर I S officer नेमणं, एस टी महामंडळावर I S officer नेमण्याच्या संदर्भातला निर्णय असेल, या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर कुठेतरी सरकारची प्रतिमा, त्याचबरोबर याच्या आधीच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयाच्या माध्यमातून आत्ताच्या सरकारला फटका बसू नये, आत्ताच्या सरकारवर त्याचा परिणाम होऊ नये, आत्ताच्या मंत्र्यांना नेत्यांना त्याच्यामुळे त्यांच्या कारभारामध्ये अडचण येऊ नये यासाठीची पावलं उचलण्यात येत असल्याचं आपण पाहतो आहोत. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं आत्तापर्यंतच्या ज्या निर्णयाच्या संदर्भामध्ये हालचाली होत असल्याचं, समिती बसत असल्याचं, त्याचबरोबर पुनर्विचार त्या निर्णयांच्या संदर्भामध्ये करण्यात येत असल्याच्या हालचाली होत असल्या तरी सुद्धा कृषी खात्यामध्ये झालेल्या आरोपाच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचं पाऊल उचलण्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारनं अद्याप तरी निर्णय घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. म्हणजे सातत्यानं अंजली दमानिया आणि सुरेश धस यांच्याकडनं आरोप होत असले तरी सुद्धा कृषी खात्यामध्ये झालेल्या खरेदीच्या संदर्भामध्ये अशी पावलं उचलण्यात आलेली नाहीयेत. पण पणन खात्याच्या संदर्भामध्ये घेतलेल्या निर्णयावरनं अशी पावलं उचलण्यात आलेली आहे. ज्या नोडल एजन्सी आहेत त्यांच्याबद्दल जी माहिती समोर आलेली आहे त्याच्यानंतर त्या नोडल एजन्सीच्या बद्दलची माहिती घेण्याच्यासाठीच्या हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. याच्यावरनं सरकारनं ठरवून काही गोष्टी केल्याचं, ज्याच्यामुळे सरकारला भविष्यामध्ये फायदा होईल, सरकारच्या महत्त्वाच्या नेत्यांना मंत्र्यांना भविष्याचं राजकारण करण्यामध्ये फायदा होईल याच्यावर भर दिला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थात याचा आपण कशा पद्धतीनं गोष्टी बघतो याहीपेक्षा गोष्टी कशा तिथं मंत्रालयात आणि त्या तिथल्या फायलींमध्ये घडतात याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून असणार आहेत. जयकुमार रावल यांनी जी समिती नेमलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून येणारी समोर येणारी माहिती ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. घडलेल्या गोष्टींच्या अनुषंगानं जी माहिती समोर येईल त्यानंतर पुढची चौकशी होते का, अब्दुल सत्तार अडचणीत येतात का, एकनाथ शिंदेंच्या सरकारच्या काळामध्ये घेतलेला जो निर्णय आहे तो अडचणीत येतो का, हे बघणं महत्त्वाचं आहे. पण सध्या जे आपल्याला पाहायला मिळतंय त्यानुसार त्या वेळात अब्दुल सत्तारी पण यांनी पणन मंत्री म्हणून जो निर्णय घेतलेला आहे तो तरी अडचणीत आहे. आणि इथून पुढे जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेंच्या सरकारच्या काळामध्ये घेतलेला आणखीन एक निर्णयाला अशा पद्धतीनं धक्का देण्यात आलेला आहे. सरकार हे त्यावेळेस एकनाथ शिंदेंचं होतं, मंत्री पणन मंत्री होते कृषी अब्दुल सत्तार. आणि दुसरं जर आपण पाहिलं तर कृषी उत्पादनांच्या या खरेदीच्या संदर्भामधला निर्णय घेण्याच्या अनुषंगानं आत्ता सुद्धा खबरदारी घेण्यात येते आहे अशी मंत्रालयामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. आणि त्याचं कारण म्हणजे कृषी खात्यावर ऑलरेडी आरोप झालेले आहेत. दुसरीकडे जर आपण पाहिलं सरकार हे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलं तरी सुद्धा त्या खात्याच्या मंत्र्याच्या माध्यमातून पुढे या सगळ्या संदर्भातली पावलं उचलली जाऊ नयेत किंवा निर्णय घेतले जाऊ नयेत म्हणून आधीच आधी म्हणजे या आधीच्या सरकारमधले घेतले गेलेले निर्णय आहेत त्यांच्याबद्दलची बारकाईने अभ्यास करून निर्णय घेण्यावर मंत्र्यांचा सुद्धा भर राहिलेला आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर बरीचशी खाती ही अदलाबदल झालेली आहेत, जी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे म्हणजे तेव्हा महायुती सरकारच्या आधीच्या सरकारच्या काळात होती ती काही खाती ही आता भाजपकडे आलेली आहेत. भाजपचे मंत्री कुठल्याही पद्धतीनं अडकू नयेत यासाठीचा सावध पवित्रा हा देवेंद्र फडणवीस सरकारकडनं घेतला जातोय. आणि म्हणूनच असं म्हटलं जातंय ते म्हणजे की एक प्रकारे ताक सुद्धा फुंकून पिण्याची संदर्भामध्ये पावलं ही उचलण्यात येत आहेत फडणवीस सरकारच्या मंत्र्यांकडनं, त्यांच्या प्रत्येक अधिकाऱ्यांकडनं किंवा त्यांच्या काळात ज्यांच्या ज्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आलेली आहे त्या प्रत्येकाकडनं. आणि याचा आणखीन एक महत्त्वाचं कारण देण्यात येत आहे ते म्हणजे की अडीच वर्षांच्या संदर्भा म्हणजे अडीच वर्षांनंतर पुन्हा एकदा रिव्ह्यू होणार आहे मंत्र्यांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या कामांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या निर्णयांच्या संदर्भामध्ये आणि त्यानंतर त्यांना ते मंत्री म्हणून कायम राहतात का याच्याबद्दलच्या गोष्टी ठरणार आहेत. म्हणून सुद्धा अगदी सुरुवातीपासूनच अशा पद्धतीनं सावध पवित्रा घेत निर्णय हा मंत्र्यांकडनं घेतला जातो आहे आणि त्याचाच हा भाग आहे ते म्हणजे की आधीच्या मंत्र्यांनी केलेल्या निर्णयाचा फटका बसू नये याची काळजी पुरेपूर घेण्यात येते आहे. त्यातच जर आपण पाहिलं तर विरोधक सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. विशेषत्वानं धनंजय मुंडेंवर होणारे आरोप असतील आणि त्याच माध्य त्याच बरोबर इतर जे नेते आहेत त्यांच्यावर मधल्या काळामध्ये झालेले आरोप असतील, या सगळ्या लाटेमध्ये ही प्रकरणं आपल्यावर शेकू नयेत किंवा याच्यामध्ये आपण येऊ नये यासाठीची काळजी घेण्यात येते आहे. भाजपच्या नेत्यांना विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर एक प्रकारे कुठल्याही फायद्याशिवाय काम करण्याच्या संदर्भातल्या सूचना हे जेव्हा सरकार स्थापन झालं त्याच वेळेस दिलेलं आहे. सरकारची प्रतिमा असेल, नेत्यांची मंत्र्यांची प्रतिमा असेल आणि त्याचबरोबर मतदारसंघामधल्या लोकांशी असलेला कनेक्ट असेल, या गोष्टींवर भर देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचा फायदा किंवा त्या, त्याचा त्याच्या माध्यमातून चांगला आउटपुट हे निवडणुकांमध्ये मिळेल ही गोष्ट या नेत्यांना आणि मंत्र्यांना पटवून देण्यात आल्यामुळेच अगदी सुरुवातीला जशा सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या पद्धतीनं चुकीचे निर्णय थांबवण्याच्या संदर्भामध्ये किंवा त्याच्या संदर्भात आधीच आपण सवाल उपस्थित करणं याच्या संदर्भामधली पावलं ही मंत्र्यांकडनं उचलली जात आहेत. आता या गोष्टी घडत असताना कशा पद्धतीनं कोण याच्यात अडकतं हे बघणं महत्त्वाचं राहीलच, पण त्याचबरोबर अब्दुल सत्तार यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे, अब्दुल सत्तारांच्या काळात झालेल्या या निर्णयामुळे अब्दुल सत्तार मात्र सध्या अडचणीत आल्याचं पाहायला मिळत आहे. मगाशी एक उल्लेख ऋत्विकनं केला होता ते म्हणजे ते फारसे बोलत नसल्याचं आपण पाहतो आहोत. वैयक्तिक पातळीवर त्यांचं तिथं रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्यामध्ये आपण असलेलं राजकीय संघर्ष सध्या पाहतो आहोत. ती सत्ता मिळवण्यासाठी किंवा आपला प्रभाव क्रिएट करण्यासाठी नाही, पण निवडणूक लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जे बिनसलं ते आतापर्यंत बिनसलेलं आहे आणि त्यातनंच अब्दुल सत्तार हे फारसं बोलत नसल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात त्यांना मंत्रिपद नाकारलं गेलं असलं तरी सुद्धा आत्ताच्या काळामध्ये त्यांना आणखीन पद्धतीनं अडचणीत आणण्यासाठीचे प्रयत्न होण्याची शक्यता असल्याचे आरोप हे स्वतः अब्दुल सत्तार यांनी याआधी केले होते. म्हणूनच कुठेतरी अब्दुल सत्तार यांनी या सगळ्यानंतर फारशी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. अर्थात दिवस काही संपलेला नाहीये. त्याचबरोबर अब्दुल सत्तार यांच्यावर झालेले आरोप हे आतापर्यंत माध्यमातून आहेत, विरोधकांनी याच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केलेले नाहीयेत. त्यामुळेच अब्दुल सत्तारांकडून येणारी प्रतिक्रिया काय असणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं या निर्णयाला लागलेली जी रोकथाम आहे याच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी जी समिती बसवण्यात आलेली आहे त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया येते हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. एकाच सरकारमध्ये असलेले हे दोन पक्ष आमने सामने येत आहेत अशी परिस्थिती निर्माण होत असतानाच अशा पद्धतीनं आणखीन एका निर्णयाला, ते सुद्धा शिंदे सरकारच्या काळातल्या एका निर्णयाला स्थगिती दिल्यामुळे विच वेगळ्या पद्धतीनं विचार हा आत्ता महायुतीमध्ये सुरू आहे का, महायुतीमधल्या दोन पक्षांचा एकमेकांच्या विरोधात सुरू आहे का, हा प्रश्न मात्र आता पुन्हा एकदा उपस्थित होतोय. दरम्यान याबद्दलचे जे महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. पण अशा महत्त्वाच्या राजकीय घडामोडी तसंच इतर घटनांच्या संदर्भातल्या सविस्तर बातम्या Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.